नाशिक सप्तशृंगीगड ई बस सेवेला उत्तम प्रतिसाद. आरामदायक, वातानुकूलित आणि प्रदूषणरहित सेवा. जुन्या मध्यवर्ती बसस्थानकावरून सेवा उपलब्ध. या बस सेवेचा प्रवाशांनी लाभ घ्यावा असे महामंडळाचे आवाहन. महाराष्ट्राची लोकवाहिनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ST बसने काळानुसार स्वतःमध्ये बदल घडवत आधुनिकीकरण करण्यास सुरुवात केली आहे. स्वच्छ बसस्थानकांच्या सोबतच या बदलांचा एक भाग म्हणून नाशिक सप्तशृंगीगड या मार्गावर दिनांक 1 एप्रिल 2024 पासून ई बस सेवा सुरू करण्यात आली आहे. तिला प्रवाशांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभतोय. चैत्रोत्सवात मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी वणी येथील सप्तशृंग गडावर येत असतात. या भाविकांच्या वाहतुकीसाठी आरामदायक, वातानुकूलित आणि प्रदूषणरहित सेवा ST महामंडळाकडून उपलब्ध करून देण्यात आली आहे. ST महामंडळाच्या विविध मार्गांवर इलेक्ट्रिकल बसेस सुरू करण्यात येत आहेत. त्यापैकी नाशिक ते सप्तशृंगगड या मार्गावर प्रायोगिक तत्वावर 2 बसेसच्या 6 फेऱ्या अशा एकूण 12 फेऱ्या सुरू करण्यात येणार आहेत. संपूर्ण वातानुकूलित तसेच पर्यावरणपूरक बसेस सकाळी 5 वाजेपासून सायंकाळी 6:30 वाजेपर्यंत जुने CBS बसस्थानक येथून सुटणार आहेत. या बसमध्ये 5 ते 10 वर्षापर्यंतच्या मुलांना अर्ध्या तिकिटांची सवलत लागू असणार आहे. STच्या विविध सवलतीही या बसेससाठी लागू असणार आहेत. पर्यावरणपूरक बससेवेचा प्रवाशांनी लाभ घ्यावा असे आवाहन वरिष्ठ आगार व्यवस्थापक श्रीमती कल्याणी ढगे आणि सौरभ रत्नपारखी यांनी केले आहे. AB न्यूजसाठी प्रमोद रहाणे, नाशिक.